पक्ष फुटायला लागले आणि उमेदवार या पक्षातून त्या पक्षात जायला लागले की समजायचं निवडणुका जवळ आलेल्या आहेत. भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये फाटाफूट ही जोरात सुरू आहे. म्हणजे सुरुवातीला भाजपमधून महादेव घाटाळ फुटले, ते उमेदवारीसाठी उबाठा शिवसेनेत गेले. आता नवीन बातमी आहे, भाजपचे एक प्रमुख कार्यकर्ते दशरथ पाटील यांनी भाजप सोडून उबाठा शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी अगदी एक दोन महिन्याच्या कालावधीमध्ये दोनदा फुटलेली आहे आणि म्हणूनच जोर का झटका धीरे से लगे तशी काहीशी अवस्था ही भाजपची झालेली आहे. म्हणजे खरं तर लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत, विधानसभा निवडणुकांना अजून अवकाश आहे आणि तरीही विधानसभेचे उमेदवार आत्ताच फुटायला लागलेत आणि त्यामुळं भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की काय होईल या संदर्भातली चर्चा ही जोरदार सुरू आहे. भिवंडी ग्रामीण मतदारसंघामध्ये शांताराम मोरे हे दोन वेळेस आमदार झालेले आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही निवडणुकांमध्ये ते निवडून आलेले आहेत. आता शांताराम मोरे यांना हरवायचं असेल तर त्यांच्या तोडीस तोड उमेदवार द्यायला हवा, तो शिवसेना उबाठा गटाकडे नाही आहे आणि म्हणून ते इतर पक्षातून उमेदवार आयात करायला लागलेत. त्यामध्ये भाजपचे दोन्ही उमेदवार ते घेऊन बसलेत. म्हणजे पहिल्यांदा महादेव घाटाळ यांना घेतलं होतं. महादेव घाटाळ हे उमेदवारीसाठी इच्छुक होते, त्यांना उमेदवारी कबूल केली होती आणि आता त्याच विधानसभेच्या जागेसाठी दशरथ पाटील यांना घेतलंय. त्यामुळे नक्की उमेदवारी कोणाला मिळेल हा मोठा प्रश्न आहे. खरं तर भिवंडी ग्रामीण हा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ शिवसेना भाजपा युतीचा बालेकिल्ला आहे. इथे चांगल्या फरकांच्या मताने उमेदवार नेहमी जिंकतात. विष्णू सवरा आधी जिंकायचे, त्याच्यानंतर शांताराम मोरे जिंकलेले आहेत. म्हणजे विरोधकांना इथे कधीही संधी मिळालेली नाहीये. अशा परिस्थितीमध्ये आता शांताराम मोरेंना हरवायचं आहे. मग शांताराम मोरे यांना हरवायला काय करावं लागेल? म्हणजे खरं तर आम्ही याच चॅनलवर एक व्हिडिओ बनवला होता आणि त्यांना सांगितलं होतं की शांताराम मोरेंना एकाच पर्यायाने तुम्ही हरवू शकता, तो म्हणजे मनसेला महाविकास आघाडीने पाठिंबा द्यायचा आहे. ते शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस या तिघांनी मिळून मनसेच्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा, मनसेचं तिकीट द्यायचं, शांताराम मोरेंची विकेट जाते. कारण इथे ह्या तिन्ही पक्षांची ताकद जेवढी आहे त्याच्यापेक्षा जास्त ताकद ही मनसेची आहे. आणि कशी आहे ती आपण बघूया. म्हणजे ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला निवडणूक झाली एनसीपी कडे ही जागा गेली. शिवसेना ही एकसंघ होती, शिवसेनेकडनं शांताराम मोरे उभे होते आणि त्यावेळेस लढत जी होती ती शांताराम मोरे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस. आता राष्ट्रवादी काँग्रेस तिथे तिसऱ्या क्रमांकावर गेली, म्हणजे जी लढत दिसत होती तशी मात्र नव्हती. म्हणजे त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं इथे मनसे दुसऱ्या क्रमांकावर राहणार आहे. त्यावेळेस आम्हाला सगळ्यांनी वेड्यात काढलं होतं की मनसेला इथे बिलकुल स्थान नाहीये, मात्र मनसे त्यावेळेस दुसऱ्या क्रमांकावर राहिली होती. आपण मताची आकडेवारी बघूया की शांताराम मोरे जे होते त्यांना त्र्याऐंशी हजार पाचशे सदुसष्ट मतं मिळाली, म्हणजे प्रचंड मतदान झालं. एकूण मतांच्या अठ्ठेचाळीस पॉईंट छत्तीस टक्के, म्हणजे जेवढी मतं मिळाली होती त्याच्यातील निम्म्याच्या काही थोडीफार कमी एवढी मतं ही शांताराम मोरेंना मिळाली, त्र्याऐंशी हजार पाचशे सदुसष्ट. आणि सेकंड नंबरला जिथे राष्ट्रवादी राहायला पाहिजे होती तिथे मनसे आली. म्हणजे खरं तर ही लढत एकतर्फी झाली. म्हणजे शांताराम मोरे पहिली पाच वर्ष जिंकल्यानंतर दुसऱ्या टर्मला ते त्याच्यापेक्षा जास्त मतं घेऊन, म्हणजे पहिल्या टर्मपेक्षा दुसऱ्या टर्मला त्यांना जास्त मतदान झालेलं आहे आणि ते मतदान प्रचंड होतं. ते किती होतं ते बघा की सेकंड नंबरला शुभांगी गोवारी ह्या ज्या उमेदवार होत्या त्यांना एकोणचाळीस हजार अठ्ठावन्न मतं मिळालेली आहेत, म्हणजे फक्त बावीस पॉईंट सात टक्के. आणि शांताराम मोरे चव्वेचाळीस हजार पाचशे नऊ मतांनी जिंकलेले आहेत. म्हणजे ही आकडेवारी खूप मोठी आहे भिवंडी ग्रामीणसाठी, का जिथे सांगितलं जात होतं की जे राष्ट्रवादी जिंकेल तिथे शांताराम मोरे हे जिंकलेले आहेत, सेकंड नंबरला इथे मनसे आलेले आहे. आणि तिसऱ्या क्रमांकाला राष्ट्रवादीच्या माधुरी म्हात्रे तेहतीस हजार पाचशे एकाहत्तर एवढं त्यांना मतदान मिळालं होतं, ते तिसऱ्या क्रमांकाचं होतं आणि त्यांना एकोणचाळीस पॉईंट त्रेचाळीस टक्के मतं मिळाली होती. आता या दोघांची पण बेरीज केली ना, शुभांगी गोवारी आणि माधुरी म्हात्रे, तर दोघांची बेरीज म्हणजे एकोणचाळीस हजार अठ्ठावन्न आणि तेहतीस हजार पाचशे एकाहत्तर ही बेरीज होते बहात्तर हजार सहाशे एकोणतीस. आता दोघांचीही मतांची जरी बेरीज मारली तरी शांताराम मोरेंची मतं ही दहा हजार नऊशे अडतीस ने जास्त आहेत. म्हणजे राष्ट्रवादी आणि मनसे या दोघांची जरी बेरीज मारली तरी ती बेरीज ही शांताराम मोरेंपेक्षा दहा हजार नऊशे अडतीस ने कमी आहे, म्हणजे अकरा हजार मतांनी ती कमी आहे. आता परिस्थिती बदललेली आहे, म्हणजे पूर्वीसारखी परिस्थिती नाहीये. शिवसेना भाजपा युती आहे, मात्र शिवसेना फुटलेली आहे, शिवसेना निम्मे झालेली आहे. जी राष्ट्रवादी होती ती राष्ट्रवादीही निम्मे झालेली आहे. आता फक्त इथे मनसे एक संघ आहे, कारण मनसे कुठेही फुटलेली नाही, उलट मनसेच्या मतांमध्ये आता वाढ होण्याची शक्यता आहे, कारण मनसे स्ट्रॉंग होत चाललेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मनसेचा उमेदवार जर उभा राहिला असता, म्हणजे पुन्हा एकदा माधुरी गोवारी किंवा दशरथ पाटील किंवा महादेव घटाळ यांच्यापैकी कोणीही उमेदवार हा मनसेमधून उभा राहिला असता आणि त्यांच्या पाठीशी महाविकास आघाडी उभी केली असती तर शांताराम मोरेंना शह देता आला असता. आता काय होईल ते बघा. आता दशरथ पाटील यांना तिकीट मिळालं, म्हणजे महादेव घटाळ यांचा पत्ता जवळजवळ कट झालेला आहे. म्हणजे महादेव घटाळ ज्या भावनेतून, ज्या ईर्षेतून त्यांनी भाजप सोडली, ते तिकिटासाठी, म्हणजे विधानसभेचं तिकीट आपल्याला मिळेल ह्या अपेक्षेने. आता त्यांना तिकीट जर दिलं असतं तर दशरथ पाटील यांना त्यांनी घेतलं नसतं. दशरथ पाटील यांना घेताना कमिटमेंट केली असेल की तुम्हाला विधानसभेचं तिकीट देऊ, पण दशरथ पाटील हे विधानसभेसाठी तिकडे गेले आहेत, विधानसभेच्या तिकिटासाठी तेच उभे राहतील, त्याच्यामुळं त्यांचं तिकीट फिक्स आहे. आता महादेव घाटाळ हे उभे राहणार, म्हणजे दशरथ पाटील वर्सेस शांताराम मोरे आणि मनसेचा, कारण मनसे ही जागा सोडणार नाही, कारण मनसेला इथे संधी आहे दोघांच्या भांडणामध्ये, कारण दोन्ही पक्ष, राष्ट्रवादी ही निम्मे आहे, शिवसेना ही निम्मे आहे. जरी ते शिवसेनेमध्ये दशरथ पाटील गेले असले तरी आता शिवसेना ही निम्मे झालेली आहे, त्याच्यामुळे मनसे ही जागा सोडणार म्हणजे तिरंगी लढत होईल. आणि तिरंगी लढत जर झाली या मतदारसंघामध्ये तर पुन्हा एकदा शिवसेना भाजपा युतीचाच उमेदवार निवडून येतो. आणि म्हणून ही एकाच एक उमेदवार देऊन जर लढत झाली तरच त्याचा फायदा हा विरोधकांना होऊ शकतो, हा आतापर्यंतचा इतिहास आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर दोन हजार नऊच्या निवडणुकांमध्ये विष्णू सवरा हे उभे होते आणि त्यांच्या विरोधामध्ये मनसेमधून दशरथ पाटील आणि त्यांच्याच सख्खे भाऊ शांताराम मोरे हे एनसीपीतून उभे होते दोन हजार नऊ ला. हे जर दोन्ही भाऊ एकत्र असते तर सवरा हे हरले असते. आता दोन्ही निवडणुकांमध्ये आपण बघितलंय की दोन्ही सख्खे भाऊ उभे राहतात वेगवेगळ्या पक्षामधून आणि विरोधक जिंकतोय. दोन हजार नऊ मध्ये सवरांना सेहेचाळीस हजार नऊशे शहाण्णव मतं मिळाली. शांताराम मोरे एनसीपी मधून जे उभे होते त्यांना चव्वेचाळीस हजार आठशे चार मतं मिळाली शांताराम पाटील. आणि दशरथ पाटील हे जे मनसेमधून उभे होते त्यांना छत्तीस हजार सहाशे सत्याऐंशी मतं मिळाली. तेव्हाची लढत ही शांताराम मोरेंची नव्हती तर ती विष्णू सवरांची होती. विष्णू सवरा भाजपचे उमेदवार होते दोन हजार नऊ ला. आता शांताराम मोरे आणि दशरथ पाटील यांना जी मतं मिळाली ती मतं आहेत एक्क्याऐंशी हजार चारशे एक्क्याण्णव, म्हणजे दोन्ही जर प्लस केली तर ती मतं विष्णू सवरांपेक्षा चौतीस हजार चारशे पंच्याण्णव नी जास्त होती. म्हणजे यांच्यापैकी दोघांपैकी एक जर उमेदवार राहिला असता तर विष्णू सवरांचा पराभव झाला असता आणि यांच्यापैकी एक भाऊ निवडून आला असता. मात्र दोन्ही भावांमध्ये समेट होत नव्हता आणि तीच परिस्थिती दोन हजार चौदा मध्ये झाली. दोन हजार चौदा मध्ये ही जागा शिवसेनेकडे गेली, शांताराम मोरे उभे राहिले. शांताराम मोरेला सत्तावन्न हजार ब्याऐंशी एवढी मतं मिळाली, म्हणजे बत्तीस पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के ही शांताराम मोरेंना मिळाली. शांताराम पाटील त्यावेळेस हे भाजपमधून उभे होते. नंतर दोन हजार नऊ ला आधी ते एनसीपी मधून उभे राहिले, राष्ट्रवादीमधून, त्याच्यानंतर ते आता भाजपमधून उभे राहिले होते आणि सत्तेचाळीस हजार नऊशे बावीस मतं म्हणजे अवघ्या नऊ हजार एकशे साठ मतांनी त्यांचा पराभव झालाय. आणि त्यांचे सख्खे भाऊ दशरथ पाटील हे मनसेमधून उभे राहिले होते, ते पंचवीस हजार पाचशे ऐंशी मतं घेऊन गेले. या दोघांनी जर एकत्र निवडणूक लढवली असती का दोघांपैकी एक जर उभा राहिला असता तर त्यांना त्र्याहत्तर हजार पाचशे दोन मतं मिळाली असती. म्हणजे शांताराम मोरेंपेक्षा सोळा हजार चारशे वीस मतं ही जास्त होती. शांताराम मोरे जे नऊ हजार एकशे साठ मतांनी जिंकले तिथे शांताराम मोरे हे हरले असते, मात्र हे दोघे उमेदवार उभे राहतात आणि पहिल्यांदा विष्णू सवरा जिंकतात, त्याच्यानंतर शांताराम मोरे उभे राहतात, ते जिंकतात. आणि दोन हजार एकोणीसची जी निवडणूक आहे तिथे मात्र हे दोन्ही भाऊ उभे राहत नाहीयेत. आणि आता पुन्हा एकदा दोन हजार चोवीस ला दशरथ पाटील रिंगणामध्ये आहेत. आता दशरथ पाटील यांना तिकीट का मिळेल किंवा दशरथ पाटील हे लढत चांगली का देतील, त्याच्यामध्ये कारण असं आहे की मतदार जो आहे या मतदारांना उमेदवार हा शांत स्वभावाचा पाहिजे, म्हणजे आपला आमदार हा शांत पाहिजे. म्हणजे विष्णू सवरा निवडून काय येत होते तर ते कुठेही काड्या कोड्या काही करत नव्हते, कोणाला त्रास देत नव्हते. अगदी चोर, लुटके, भ्रष्टाचारी, बदमाश, गँगस्टर किंवा दोन नंबरवाले यांना कोणालाही त्यांचा त्रास नव्हता आणि ही लोक त्यांच्या पाठीशी उभी राहतात. दशरथ पाटील हे शांत आहेत, शांताराम मोरे साधे आहेत, दशरथ पाटील ही साधे आहेत. ते चांगलं वागणारे पाहिजेत, दोघेही चांगले वागणारे आहेत. विरोधकांशी त्यांचे चांगले संबंध, म्हणजे आजही शांताराम मोरे यांचे संबंध, म्हणजे शांताराम मोरेंनी ते उबाठा गटाच्या विरोधात असले तरी उबाठामधली ऐंशी टक्के लोक ही शांताराम मोरेंच्या आजही टचमध्ये आहेत. म्हणजे शांताराम मोरे ही विरोधकांशी चांगले वागतात, दशरथ पाटील ही त्याच पावलावर पाऊल टाकून आहेत, कमी जास्त अधिक असेल कारण ते आधी मनसेशी निष्ठावंत होते, नंतर ते भाजपशी निष्ठावंत झाले आणि आता ते उबाठाशी निष्ठावंत आहेत, त्यामुळे त्यांच्या निष्ठा वादातीत आहेत. तिथे एक थोडासा मायनस पॉईंट आहे. आणि सगळ्यात मायनस पॉईंट मोठा जो आहे तो म्हणजे उमेदवार हा वरिष्ठांच्या मर्जीतला पाहिजे. शांताराम मोरे हे एकनाथ शिंदे यांच्या मर्जीतले आहेत. जे चाळीस आमदार गुवाहाटीला गेले होते त्याच्यापैकी एक शांताराम मोरे आहेत. त्यांचं तिकीट फिक्स आहे, म्हणजे शांताराम मोरेचं तिकीट कोणीही कापू शकणार नाही. एकनाथ शिंदेनी विधानसभेमध्ये सांगितलं होतं की हे चाळीसच्या चाळीस उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी माझी आहे. साहजिकच शांताराम मोरे यांच्या पाठीशी एकनाथ शिंदे यांची ताकद पूर्ण उभी राहील, तशी ताकद ही दशरथ पाटील यांच्या पाठीशी कोणाची उभी राहील का, हा मोठा प्रश्न आहे. कारण तिथे उबाठामध्ये बऱ्याच गोष्टी ह्या निवडणुकीच्या विरोधातल्या घडतात, त्याच्यामुळं दशरथ पाटील यांना ही एकांगी लढाई लढावी लागेल. त्यांच्या पाठीशी कपिल पाटील हे उभे राहिले असते. म्हणजे कपिल पाटील यांनी लोकसभा निवडणुकीनंतर जर दशरथ पाटील उभे राहिले असते तर मी लिहून देतो की दशरथ पाटील यांच्या पाठीशी म्हणजे सहानुभूती ही कपिल पाटलांची असते. म्हणजे दशरथ पाटील यांनी कपिल पाटील यांची निवडणूक झाल्यानंतर, म्हणजे कपिल पाटील यांचं काम प्रामाणिकपणे केल्यानंतर जेव्हा तीन चार महिन्यांनी जी निवडणूक आली असती आणि त्या निवडणुकीच्या वेळेस त्यांनी पक्ष सोडला असता, कदाचित तो कपिल पाटील यांनी त्यांना सोडायला लावला असता की तुला इथे मी तिकीट देऊ शकत नाही, तू तिकडे जा, कारण तो कपिल पाटील यांच्याशी एकनिष्ठ होता, कपिल पाटील यांच्या जवळचा होता. आत्ता काय झालंय की दशरथ पाटील हे भाजपचे सरपंच, उपसरपंच आणि अनेक कार्यकर्ते जे दशरथ पाटील गटाचे होते, आता ते भाजपचे होते, ते कपिल पाटील समर्थक होते, त्या सगळ्यांना घेऊन दशरथ पाटील हे निघून गेलेले आहेत. म्हणजे त्यांनी दगाफटका केलेला भाजपशी, म्हणजे भाजपच्या मनामध्ये जी सहानुभूती होती ती त्यांनी गमावलेली आहे. कारण विधानसभा प्रमुख दशरथ पाटील हे विधानसभा प्रमुख याच्यासाठी केले होते की शांताराम मोरे यांचं तिकीट कापून ते दशरथ पाटील यांना द्यायचं असं कपिल पाटील आणि भाजपच्या मनात होतं की शांताराम मोरे नको, आता बस झालं, आम्हाला ही जागा पाहिजे. म्हणजे कोणत्याही वेळेस अगदी शेवटच्या टोकाला जाऊन ती बार्गेनिंग केली असती, पण दशरथ पाटील यांनी ते सगळे दोर हे कापून टाकलेले आहेत. म्हणजे आता शांताराम मोरे की शांताराम मोरे, आता शांताराम मोरे हे विधानसभेमध्ये त्यांची जी विधानसभा आहे त्याच्यामधलं काम चांगल्या प्रकारे कपिल पाटील यांच्यासाठी करतील, त्यामुळे साहजिकच कपिल पाटील यांना त्यांचं काम करावं लागेल, भाजपला काम करावं लागेल. ते दशरथ पाटील यांच्याबद्दल सहानुभूती राखून काय राहणार नाहीये. म्हणजे दशरथ पाटील यांची ही मोठी चूक आहे की दशरथ पाटील हे जर लोकसभा निवडणुकीनंतर गेले असते तर त्यांना भाजप ही जवळची वाटली असते. आताची कशी पोझिशन आहे की जेव्हा शिवसेनेमधला कुठलाही नेता, कुठलाही उमेदवार हा एकनिष्ठ जेव्हा उभे राहतो तेव्हा या निवडणुकी म्हणजे ती लोकसभा निवडणूक असो किंवा विधानसभा असो, यावेळेस परिस्थिती वेगळी आहे. मात्र शिवसेना ही फुटलेली असली तरी त्यांचा शिवसैनिक जो प्रामाणिक असेल, एकनिष्ठ तो जर उभा राहिला तर दोन्ही संघटना एकत्र येतात, त्या दोन्ही पक्ष एकत्र येतील. कारण त्यांना माहिती हा आपल्या जवळचा आहे, आपल्याला ओळखतोय, एवढ्या वर्षापासून आपण त्याच्याबरोबर काम करतोय, जरी तो दुसऱ्या पक्षात असला तरी तो आपला आहे. म्हणजे ही जी सहानुभूती होती ती शांताराम मोरे यांना मिळेल, ती काही दशरथ पाटील यांना मिळणार नाही. तरी सुद्धा दशरथ पाटील हे टफ उमेदवार आहेत. शांताराम मोरे यांच्या विरोधामध्ये दशरथ पाटील आणि जी शिवसेना उबाठा यांना घेऊन ती लढत होईल ती एकदम रंगतदार होईल, म्हणजे सामना रंगणार आहे. प्रॉब्लेम हाच आहे की मनसेचा उमेदवार कोण, म्हणजे मनसेमधून जर उमेदवार उभा राहिला तर लढत तिरंगी होते आणि लढत तिरंगी झाली तर त्याचा फायदा हा नेहमी शिवसेना भाजपाला होतोय. इथे मनसे उमेदवार टाकणार म्हणजे टाकणार, कारण त्यांना तिथे होप्स आहेत. म्हणजे जे सेकंड क्रमांकाला होते तिथे ती कुठलीही जागा मनसे सोडेल असं वाटत नाही. त्यातच आता बातम्या ज्या येतात की राज ठाकरे आणि भाजपा शिवसेना यांची युती होते, तशी जर युती झाली तर मनसेची मतं ही शांताराम मोरे यांना प्लस होतील, ती सगळीच प्लस होतील अशातला भाग नाही. कारण दशरथ पाटील शेवटी मनसेमध्ये होते, त्यांनी मनसेमध्ये ते दोन टर्म निवडणुका त्यांनी लढवलेल्या आहेत, म्हणजे त्यांचे लागेबांधे आहेत. आता त्यांनी मनसेशी गद्दारी करून त्यांनी ते भाजपमध्ये गेलेले आहेत आणि भाजपशी आता गद्दारी करून ते थेट शिवसेनेमध्ये आलेले आहेत. त्याच्यामुळे तो फटका जो आहे तो त्यांना बसू शकतो. आता त्यांचा स्वभाव चांगला आहे, त्यांची काम करण्याची पद्धत ही वाखणण्यासारखी आहे. म्हणजे शांताराम मोरेंपेक्षा दशरथ पाटील यांची काम करण्याची जी पद्धत आहे ती खूप चांगली आहे. त्याच्यामुळे दशरथ पाटीलचे अनेक प्लस पॉईंट आहेत, तसेच ते मायनस पॉईंटही बरेच आहेत. आणि मायनस पॉईंट याचा सगळ्यात मोठा आहे की त्यांनी कपिल पाटील यांच्याशी दगाफटका केलाय. आता शिवसेनेमध्ये राहून म्हणजे उबाठामध्ये राहून ते कपिल पाटील यांचं काम करू शकणार नाही, कारण त्यांना त्यांची ताकद दाखवावी लागेल.
भिवंडी ग्रामीणमध्ये जो कोणी महाविकास आघाडीचा उमेदवार राहील त्यांना त्याला मतदान करावं लागेल, ताकद दाखवावी लागेल, तर दशरथ पाटीलला तिकीट मिळेल. नाही तर त्यांच्याकडे महादेव घटाळ ऑलरेडी उमेदवार तयार आहे, त्याला शब्द दिलेला आहे. त्याच्यामुळे दशरथ पाटील यांना कपिल पाटील यांच्या विरोधात काम करावं लागेल आणि हा त्यांचा खूप मोठा मायनस पॉइंट आहे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये ज्या काही घडामोडी घडतायत, म्हणजे खरं तर त्या लोकसभा निवडणुका झाल्यानंतर घडायला पाहिजे होत्या, मात्र त्या आधीच ह्या घडामोडी घडतायत. महादेव घटाळ हे जिल्हा परिषदेचे सदस्य होते, चांगले ऍक्टिव्ह कार्यकर्ते होते, भाजपच्या अनुसूचित जाती जमाती सेलचे ते जिल्ह्याचे अध्यक्ष होते, तरीही त्यांनी तिकिटासाठी भाजप सोडली, ते उबाठामध्ये गेले. आत्ताची परिस्थिती अशी आहे की त्यांना तिकीट मिळते का नाही काही गॅरंटी नाहीये. दोन हजार चौदा मध्ये त्यांना निवडणुकीचा अनुभव आहे, ते त्यावेळेस एनसीपी मधून लढले होते, राष्ट्रवादीमधून तेवीस हजार चारशे तेरा मतं त्यांना मिळाली होती. आणि आत्ता ते शिवसेना उबाठा गटामध्ये आहेत आणि शिवसेना उबाठा गटामध्ये दशरथ पाटील ही आलेले आहेत. आता नेमकं तिकीट कोणाला मिळणार यावर बरचसं काही अवलंबून आहे. म्हणजे मशालच्या मताप्रमाणे की दशरथ पाटील हे उमेदवार असतील आणि दशरथ पाटील आणि शांताराम मोरे यांच्यामध्ये जी लढत होईल ती अगदी काटेकी टक्कर आपण बोलतो तशा प्रकारे होईल. फक्त मनसेचा उमेदवार कोण यावर बरचसं काही अवलंबून आहे.